G M C government medical college Pune अंतर्गत जी सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे, गट ड वर्ग चार संवर्गातील ही पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जाहिरात देण्यात आली होती. पंधरा ऑगस्टपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती. शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती. तर या पदभरती प्रक्रियेअंतर्गत एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले आहेत या संदर्भातली आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. या पद्धतीने या पदभरतीसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत किती अर्ज येऊ शकतात, त्याचबरोबर तुमच्यासाठी तयारी कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे, किती सेफ स्कोर असू शकतो, I B P एसद्वारे ही परीक्षा घेतली जात आहे, तर या संदर्भात डिटेलमध्ये विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात. तर पहिला प्रथम पाहू शकता यामध्ये ही पदभरती प्रक्रियेसाठीची जाहिरातीसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक ही या पद्धतीने उपलब्ध आहे. G M C Pune class चार वर्ग ड संवर्गातील पदभरती एकूण तीनशे चोपन्न जागांसाठीची पंधरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट अर्ज करण्यासाठीची तारीख आहे. आता एकोणतीस ऑगस्ट आज सहा वाजेपर्यंतची अर्ज प्रक्रिया आहे. सहा नाही, पाहू शकता आठ वाजून वीस मिनिटापर्यंत आपण अर्ज जो शेवटचा अर्ज हा केला होता यासाठीचा आपण अर्ज करून चेक केलेला आहे या पदभरतीसाठी. तर या अंतर्गत आपल्याकडे माहिती प्राप्त झाली आहे की एकूण किती अर्ज या पदभरतीसाठी आलेली आहेत. तर या पद्धतीने पाहू शकता इथे जो अर्ज आहे या अगोदर मी केला होता, आठ वाजून पंचवीस मिनिटांनी मी अर्ज दाखल केला होता आणि अर्ज करताना ही आकडेवारी तुम्ही पाहू शकता. शेवटचे हे चार आकडे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, एकोणतीस नऊशे चव्वेचाळीस. आता पाहू शकता आज तारीख एकोणतीस ऑगस्ट आहे. आता राहिले दिवस एकतीस आणि एकतीस असे दोन दिवस बाकी आहेत. तर दोन दिवसामध्ये अजून पाच ते दहा हजार उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर कदाचित पुन्हा एकदा मुदतवाढ दिली तर अर्ज प्रक्रिया अजून वाढू शकते. तर यामध्ये आपण आकडेवारी पाहिली तर एकोणतीस हजार नऊशे चव्वेचाळीस. आता एक्झॅक्टली जो आकडा आहे पाहू शकता. आता मी सुद्धा या पदभरतीसाठी अर्ज केला आहे, म्हणजे असं नाही की मी यासाठी फक्त एक तुम्हाला दाखवण्यासाठी अर्ज केलेला आहे. तर या पद्धतीने पाहू शकता असे बहुतांश भरपूर उमेदवार असतील ज्यांनी फक्त रजिस्ट्रेशन केलं आहे, फक्त I D password टाकला, म्हणजे त्यांचा मोबाईल नंबर टाकला, ओ टी पी आला, ॲड केलं आहे, त्याने डॉक्युमेंट अपलोड केली नाही, त्यांची एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकले नाही, त्यांची पोस्ट सिलेक्ट केली नाही, तर तो अर्ज ग्राह्य धरला जात नाही, यापुढे तो बाद होणार आहे. त्यामुळे एकोणतीस हजार नऊशे चव्वेचाळीस म्हणजे जवळजवळ तीस हजार अर्ज आपल्याला दिसत आहेत केलेले, पण यामधून पाच ते सहा हजार अर्ज जे आहेत फी पेमेंट नसेल, अपूर्ण अर्ज असतील या कारणामुळे बाद होतील. म्हणजे पाहू शकता चोवीस ते पंचवीस हजार उमेदवारांनी एकोणतीस ऑगस्ट आजच्या तारखेपर्यंत हे अर्ज केले आहेत. एक तेवीस ते चोवीस हजाराचा आकडा तुम्ही पकडू शकता.
पुढच्या दोन दिवसामध्ये अजून पाच ते दहा हजार उमेदवार म्हणजे तीनशे चोपन्न जागांसाठी तीस ते पस्तीस हजार उमेदवारांचा अर्ज येण्याची शक्यता आहे. अर्थात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे जाणून घेणं आवश्यक आहे, यानंतरनं माहितीचा अधिकार आर टी आय जो आहे आपण फाईल करणार आहे की एकूण किती अर्ज आले आहेत पदभरतीसाठी, ही माहिती ऑफिशियल अधिकृत जो आकडा आहे हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध होईल. पण तत्पूर्वी जर तुम्ही पाहिलं तर आत्ता सध्याच्या आकडेवारी आठ वाजून पंचवीस मिनिटांच्या ज्या आपल्याकडे आकडेवारी प्राप्त झाली आहे एकोणतीस हजार नऊशे चव्वेचाळीस म्हणजे तब्बल तीस हजार तीस हजारमधून अपूर्ण अर्ज, फी पेमेंट न करणारे अर्ज आपण जर सोडले यामध्ये तर चोवीस ते पंचवीस हजार अर्ज आत्तापर्यंत प्राप्त झाले आहेत. एकूण तीनशे चोपन्न जागा आहेत. आता यामध्ये प्रत्येक वर्ग जो आहे, प्रत्येक पद आहे, हे वेगवेगळी पदे यामध्ये उपलब्ध आहेत. तर प्रत्येक पदासाठी किती जागा आहेत त्यानुसार ही आकडेवारी असणार आहे. प्रत्येक प्रवर्गानुसार लवकरच ही माहिती, ही आकडेवारीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध होईल की एकूण की कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज आले आहेत. पण सध्या जरी आपण पाहिलं तीनशे चोपन्न जागांसाठी आपण तीस ते चाळीस हजार जर अर्ज पकडलं गड्ड वर्ग चार संवर्गातील तर खूपच कमी अर्ज आले आहेत आणि त्यामुळे एक चांगली संधी उमेदवारांना असणार आहे. आता जर कट ऑफचा आपण विचार केला तर कट ऑफ आपण आता सध्या डायरेक्टली सांगू शकत नाही, पण एक अंदाज सांगू शकतो. पाहू शकता गड्ड वर्ग चार संवर्गातील ही भरती प्रक्रिया असून दहावीच्या दर्जाच्या समान परीक्षेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न असतो, परीक्षेची काठिण्य पातळी असते. आता परीक्षेची तयारी करताना तुम्ही दहावीच्या दर्जाच्या समान तयारी करू शकता. I B P एसद्वारे पेपर जरी सोपे घेतले जात असले, पाहू शकता अशा उमेदवाराला वाटतं की एकशे सत्तर एकशे ऐंशीपर्यंत आपण जाऊ शकतो, पण एक्झॅक्ट जो स्कोर येतो एकशे पन्नास ते एकशे साठपर्यंत येतो. तर तुम्हाला अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. तुमचे जे स्कोर आहे एकशे सत्तर एकशे ऐंशीपर्यंत तुम्हाला जाणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर एकशे पन्नास ते साठ जेव्हा एक्झॅक्ट स्कोर जो तुम्हाला प्राप्त होईल, मेरिट लिस्ट जी लागेल यामध्ये एकशे पन्नास ते साठपर्यंत जे उमेदवार असतील यांच्यासाठी चांगली संधी असेल. त्यानंतर पुन्हा सामाजिक आरक्षण आहे, शैक्षणिक आरक्षण आहे, त्याचबरोबर यामध्ये प्रवर्गणीय आहे. या सगळ्या कॅटेगरीनुसार पुन्हा एकदा जी कट ऑफ आहे चेंज होईल. या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ जो आहे परीक्षा झाल्यानंतर घेणारच आहोत, त्याची इतकी घाई करण्याची आवश्यकता नाही आहे. सध्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की एकूण किती अर्ज आले आहेत, तर एकूण तीस ते चाळीस हजार एक्झॅक्टली जास्तीत जास्त अर्ज हे जाऊ शकतात. यामधून जे अर्ज बाद होणार आहेत ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर पस्तीस हजारपर्यंतचा आकडा तुम्ही पकडू शकता. त्यानंतर कदाचित मुदतवाढ जर जाहीर झाली तर पुन्हा एकदा यामध्ये आकडेवाढ होऊ शकते. तर या पद्धतीने आपल्याकडे सध्याची जी आकडेवारी माहिती प्राप्त झाली आहे जी एम सी पुणेसाठीची, या पद्धतीने एकोणतीस हजार अर्ज अद्याप प्राप्त झाले आहेत. या पदभरती संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात पहिल्यांदा मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.